नमस्कार आपण पाहत आहे रत्नापौर्णिओ साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अन्नसेवा मंडपाचे भूमिपूजन एक घास आपुलकीचा लोकनायक संघटनेचा लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त लोकनायक सामाजिक संघटनेच्या वतीने दिनांक एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे चौक येथे अन्नसेवा देण्यात येणार असून एक घास आपुलकीचा लोकनायक संघटनेचा या शीर्षकाळी एकशे पाच ब्रास मंडपाची अन्न सेवा दिली जाणार आहे या अन्न मंडप सेवाचे लातूर शहर विभागीय पोलीस अधीक्षक श्री रणजित सावंत व भाजपा नेते संतोष बिंबडे यांच्या हस्ते आज तीस जुलै रोजी भूमिपूजन करण्यात आले साहित्यरत्न डॉक्टर अंगणाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी लोकनायक संघटनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी डीजे डॉलबी स्वागत पीठ विद्युत रोषणाई यासारख्या लाखो रुपयाच्या वाया जाणारा खर्च टाळूल साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या अभिवादन करण्यासाठी जिल्ह्यातून जिल्ह्याच्या बाहेरून येणाऱ्या अन्वयांना अन्नसेवा व पाणी सेवा दिली जाणार आहे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती असल्यामुळे एकशे पाच ब्रासचा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात येत आहे अशी माहिती संघटनेचे सल्लागार ॲडव्होकेट बालाजी कुटवाडे यांनी यावेळी दिला यावेळी गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब नरवटे स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संतोष पाटील लोकनायक संघटनेचे अध्यक्ष महादुभाऊ रसा सचिव बंटी गायकवाड महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अशोक देडे पत्रकार नेताजी देशमुख समाजाचे नेते कैलास कांबळे सुनील बसपुरे आनंदबाई वैरागे श्याम चव्हाण प्रीती प्रीतीमाऊली रातुरकर सरफराज सय्यद अनिल जाधव आदी पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते या अन्न सेवेचा लाभ अभिवादनासाठी येणाऱ्या सर्व अनुयायांनी घ्यावा असे आवाहन संघटनेचे पदाधिकारी किसन कदम यांनी केले लोकनायक संघटना लातूरच्या वतीनं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त एक घास अन्नसेवेचा यानिमित्त लोकनायक संघटनेच्या वतीनं एकशे पाच ब्रासचा मंडप मारून दरवर्षीप्रमाणे डॉल्बी लाईटचा खर्च न करता लोकांना येणाऱ्या गरजूंना जेवणाची सोय व्हावं या निमित्तानं लोकनायक संघटनेचे सर्व पदाधिकारी मिळून व नागरिकाच्या सहकार्यातून हा अन्नसेवेचा कार्यक्रम एक तारखेला आयोजित केलेला आहे तरी सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती करणे काय सांगाल तुम्ही हा नवीन पॉईंट पाडत आहेत नवीन उपक्रम राबवत आहेत इतरांना काय संदेश द्यावा दरवर्षी डॉल लावून फक्त गोंधळ करण्यापेक्षा या अंतर्गत काही नवीन नवीन बदल करावेत अण्णाभाऊचे विचार उजवण्यासाठी वेगवेगळ्या वेग योजना वापरता येतील याची ही सुरुवात केलेली आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सुरुवातीपासूनच लोकनायक संघटना हे वेगळं उपक्रम राबवतच आलेली आहे आणि त्याचा एक नवीन पायंडा म्हणजे डॉल्बी डी जेचा खर्च स्टेज लाईट वायफट खर्च करण्यापेक्षा गरजू लोकांच्या मुखामध्ये अन्न जावं आणि एक घास आपुलकीचा अगोदरपासूनच लोकनायक संघटनेने वेगळे उप उपक्रम राबवत आलेलेच आहेत आणि हा पण उपक्रम यावेळेस वेगळाच आहे बऱ्याच समाजबांधवांना एवढंच सांगण्याची इच्छा आहे की समाजामधील जेवढे पण समाजबांधव आहेत त्यांनी त्या दिवशी जयंती दिवशी येऊन या उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि जे पण काय अण्णाभाऊ साठेंचे विचार आहेत ते प्रत्येकाने आचरणात आणावं तेवढेच रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त लोकनायक पॅटर्न लोकनायक दरवर्षी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वेगळा पॅटर्न घेऊन आलेला आहे लाईट शो डी जे खर्च न करता गरजवंतासाठी अन्नसेवा चालू केलेली आहे अण्णाभाऊ साठे चौकात एक आगस्ट जयंती दिवशी दुपारी तीन वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत अन्नसेवेचा सुरुवात होणार आहे तर गरज व समाज बांधवानी याचा लाभ घ्यावा